सर्व अभियोग्यताधारकांना व शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सर्वांना माहिती आहे की इलेक्शन होण्याच्या आधी माननीय मंत्री महोदयाने एक पत्र आयुक्त कार्यालयाला दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी नियमामध्ये म्हणजे शिक्षक भरतीच्या नियमामध्ये बदल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी एक शासन स्तरावरून म्हणजे खालून आयुक्त कार्यालयाकडून प्रस्ताव मागवलेला होता त्या संदर्भातला, ज्यामध्ये जिल्हास्तरीय शिक्षक भरती करण्याचा जो काही उद्देश शालेय शिक्षण विभागाचा होता त्या दृष्टीने त्यांनी आयुक्त कार्यालयाचे मत किंवा त्यामध्ये काय पर्याय सुचवता येतील तर या संदर्भामध्ये त्यांनी अहवाल मागवलेला होता. आणि मिळालेल्या माहितीनुसार तो जो काही अहवाल आहे तो अहवाल नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर तो लवकरच शालेय शिक्षण विभागाला मिळेल आणि यानंतरची भरती प्रक्रिया जी आहे ती जिल्हानिहाय करण्याच्या दृष्टीने हालचाली त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. तर त्यामध्ये अनेक पर्याय दिलेले आहेत, जसे की 1 ते 20पर्यंत उमेदवारांना पर्याय देण्यात येतील. म्हणजे आपण आता कसं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या आस्थापनामध्ये अनेक उमेदवार हे प्रेफरन्स देऊ शकत होते. जेवढे तुम्हाला आस्थापना येतात, 500 येतील, 200 येतील, तर सर्व ठिकाणी आपण ते देऊ शकत होतो. परंतु यामध्ये आता संस्थेमध्ये असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास 20 स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषदा यांना प्रेफरन्स देण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात येईल असं अहवालामध्ये दिलेलं आहे. म्हणजे जवळपास 4-5 त्यांनी पर्याय सुचवलेली माहिती आपल्याला मिळते आणि त्यामध्ये वेगवेगळे पर्याय त्यांनी सुचवले, जसं की 20 प्रेफरन्स त्यांना द्यायचे जेणेकरून अनावश्यक प्रेफरन्स मुलं टाकणार नाहीत आणि ते जॉईन होतील. त्यानंतर जसे की पोलीस भरती वगैरे जिल्हानिहाय होते, त्या पद्धतीने एकाच जिल्ह्याची म्हणजे महाराष्ट्रातून सगळीकडनं अर्ज घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक जिल्हा निवडण्यासाठी त्यांना सांगायचं. त्या जिल्ह्यामध्ये ती निवड केल्यानंतर त्या जिल्ह्यामध्येच फक्त त्याला ते जॉईन करता येईल. त्यामुळं या ठिकाणी मेरिटचासुद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये त्या त्या जिल्ह्याचं मेरिट हे लागू शकतं. हे सुद्धा त्या अहवालामध्ये दिलेलं आहे की अशा पद्धतीनं सुद्धा पुढील भरती प्रक्रियेमध्ये करता येईल. याचे अनेक फायदेही होऊ शकतात किंवा तोटेही त्यामध्ये आहेत. जसं की मेरिटचं आपण सांगितलं की मेरिटमध्ये खूप तफावत आढळणार आहे, कारण अनेक जिल्ह्यामध्ये मेरिट हे जास्त जाणार, काही जिल्ह्यामध्ये खूप कमी लागणार. त्यामुळं तो एक तोटा हा उमेदवारांना होऊ शकतो. त्यामध्ये एक पर्याय जो दिलेला आहे की जास्तीत जास्त 20 पर्याय हे त्या उमेदवारांना देता येतील. तर हा पर्याय थोडासा त्यापेक्षा चांगला वाटतो, कारण एका जिल्ह्यामध्ये मेरिट जास्त लागणार, परंतु 20 जर प्रेफरन्स दिले तर किमान तेवढं तरी त्याला प्रेफरन्स देता येतील. आता शासनाने का निर्णय घेतला असावा, तर तुम्ही बघितलं असेल 2017मध्ये सुद्धा 19मध्ये सुद्धा असंच झालेलं होतं की अनेक उमेदवारांनी संस्था जॉईन करून त्या ठिकाणी म्हणजे इंटरव्ह्यू देऊन त्यांना ऑर्डर येऊनसुद्धा त्यांनी जॉईन केलेलं नाही. आत्तासुद्धा ह्या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा असंच झालेलं होतं की अनेक उमेदवारांनी स्वतः ते जिल्हा परिषदला जॉईन असून संस्थेमध्ये अप्लाय केलं, संस्था त्यांना मनासारखी भेटली नाही, ते जाऊन तिथे इंटरव्ह्यू दिला, इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची निवडसुद्धा झाली, परंतु अनेकांनी ती निवड नाकारली आणि निवड त्या ठिकाणी ते गेले नाही, त्यामुळं त्या जागा परत रिक्त राहिल्या. असं 19मध्येही झालं, आत्ताही झालं. त्या दृष्टीने त्यामध्ये उमेदवारांची चूक आहे की आपण जर आपल्याला जर तिथे जायचं नसेल तर ते पर्याय द्यायचीच गरज नाही, कारण अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे की अनेक जिल्ह्याच्या जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहे. मुलांनी फक्त प्रेफरन्स द्यायचे म्हणून दिलेत, काही जणांना जवळ पाहिजे होतं तरीसुद्धा त्यांनी बाहेरच्या जिल्ह्यातले प्रेफरन्स दिले, बाहेर नंबर लागल्यानंतर त्यांनी जॉईन केलं नाही. तर हे जे काही चुका आपल्या उमेदवारांकडनं झालेल्या आहेत त्यामुळं आता अशा पद्धतीनं जर भरती झाली तर मेरिटचं जे काही नुकसान विद्यार्थ्यांचं उमेदवारांचं होणार आहे त्यालासुद्धा आपले अभियोग्यताधारक त्या ठिकाणी कुठं ना कुठेतरी जबाबदार या ठिकाणी आपण मानतो. कारण गरज नसतानासुद्धा अनेकांनी फक्त द्यायचे म्हणून प्रेफरन्स दिलेले आहेत आणि जॉईन झाल्यानंतर जॉईन केलेले नाही. त्यामुळं आगामी काळामध्ये अशा पद्धतीचे जे नियम आहेत हे नियम पुढील भरतीमध्ये लागू होऊ शकतात. त्या पद्धतीचे त्यांनी वेगवेगळे पर्याय सुचवलेले आहेत आणि हे पर्याय सुचवत असताना त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली आहे की अशा पद्धतीचा जर निर्णय घेतला तर कदाचित आपल्या अभियोग्यताधारकाकडून विरोध होईल आणि न्यायालयीन त्या ठिकाणी न्यायालयीन जे हे येतं न्यायालयीन गोष्टी उद्भवू शकतात. त्यामुळे त्यांनी महाधिवक्ता विधितज्ञ यांचा सल्ला घेऊन किंवा यांच्याकडे ते प्रस्ताव पाठवून त्यांच्याकडनं सल्लामसलत करूनच त्यामध्ये ते तो जो GR आहे तो GR ते महाराष्ट्रामध्ये लागू करतील. त्यामुळं जास्तीत जास्त उमेदवारांनी याही गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण थर्ड टेट ज्यावेळेस निर्णय होईल ती होईलच, परंतु त्यामध्ये काही नियम जे बदलतील तर त्या नियमाचा फटका हा गुणवत्ताधारक उमेदवारांना बसू शकतो. तर या दृष्टीने तुम्हाला शासन स्तरावरती आयुक्त कार्यालयातून जो काही पाठपुरावा करता येईल किंवा त्यामध्ये पर्याय देता येतील ते पर्याय तुमच्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न जे आहेत ते मान्य आयुक्त कार्यालयाकडे तुम्ही करावा, मग मी अशी विनंती करतो सर्व अभियोग्यताधारकांना. कारण काय होतं, आम्ही जॉईन असल्याकारणाने तेवढा वेळ आम्हाला देता येणार नाही, परंतु आमच्या पद्धतीने आम्ही जेवढे काही प्रयत्न असतील ते प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. दुसरी गोष्ट आहे की आता सेकंड फेजसाठी जवळपास मी पहिले सांगितलं की 8-10 हजार जवळपास जागा आहेत आणि त्या जागा आगामी काळामध्ये जेव्हा सरकार स्थापन होईल त्यानंतर बाकीच्या भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी नवीन मंत्री महोदय येतील आणि ती त्या ठिकाणी गती येईल. आता यामध्ये अजून एक गोष्ट आहे की 10 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत किंवा त्यापेक्षा कमी असणाऱ्या शाळा आहेत, इथले शिक्षक आता बाकीच्या जिल्ह्या म्हणजे बाकीच्या शाळेमध्ये मर्ज करण्याची जी काही प्रक्रिया अनेक ठिकाणी सुरू झालेली आहे. मला वाटतं चंद्रपूरचं पण पत्र निघालेलं आहे, सांगलीचं पत्र त्या ठिकाणी बघितलं आहे. तर या पद्धतीनं प्रत्येक जिल्हा परिषदा हे 10 पटसंख्यापेक्षा कमी असणाऱ्या शाळा ज्या आहेत, ज्या ठिकाणी एक शिक्षक असेल, दोन शिक्षक असतील, त्यातला एक शिक्षक हा दुसऱ्या शाळेमध्ये समायोजित केला जाईल. त्यामुळं अनेक जिल्हा परिषदामध्ये अतिरिक्त शिक्षक होण्याचा धोका या निर्णयामुळं होईल, कारण कंत्राटी भरती करून परत एक शिक्षक हा 10 पटसंख्या असणारा किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या ठिकाणी एक कंत्राटी शिक्षक आणि एक नियमित शिक्षक अशा पद्धतीने देण्याची योजना ही शासनाची आहे. यामध्ये सुद्धा अतिरिक्त शिक्षक भरतील, त्यामुळं आगामी काळातली शिक्षक भरती, जिल्हा परिषदची जी काही शिक्षक भरती आहे ती कमी जास्त प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण जागा अनेक ठिकाणी ही परिस्थिती आहे, 10 पटसंख्या असणाऱ्या शाळा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळं या शिक्षकाचं समायोजन हे इतर ठिकाणी त्या ठिकाणी होईल. समायोजन होत असताना सुद्धा त्यांनी नियम लावलेला आहे की जो पहिला वरिष्ठ असेल त्याला संधी, त्यानंतर त्यांनी नाही म्हटलं तर कनिष्ठाला संधी, आणि जर दोघांनीही नकार दिला तर अनिवार्य आहे जो काही कनिष्ठ असेल त्याला इतर ठिकाणी जाणं हे अनिवार्य असेल. अशा पद्धतीने त्यांनी नियमावली तयार करून हे जे काही 10 पट संख्यापेक्षा कमी असलेल्या शाळा आहेत त्यांचं समायोजन त्या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक बसेल आणि आगामी भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा जागा कमी जास्त या निर्णयामुळं त्या ठिकाणी होऊ शकतात. मी आता थर्ड टेट सांगितलं की थर्ड टेटला अजून थोडासा वेळ आहे, कारण सरकार आल्यानंतर जे नवीन मंत्री असतील ते त्यावरती निर्णय घेतील. आगामी 15 दिवसामध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन होईल त्यानंतर लगेच प्रोफाईल अपडेट करण्यासाठीची संधी ही आयुक्त कार्यालयातून दिली जाईल. तुमच्या यापेक्षाही आणखीन काही वेगळे प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा व्हिडिओ आपण ज्यावेळेस लाईव्ह घेऊ त्यावेळेससुद्धा तुम्ही ते कमेंट्सच्या माध्यमातून विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.